कोल्हापूरच्या वर्षानगर परिसरातील नागरिकांनी आज प्रस्तावित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या विरोधात महानगरपालिकेवर मोर्चा काढला. STP प्रकल्प रद्द झालाच पाहिजे अशा घोषणाबाजीनं महानगरपालिकेचा परिसर दणाणून गेला. यावेळी आंदोलकांनी महापालिका दारात ठिय्या मांडून आंदोलन केलं. यानंतर उपायुक्त शिल्पा दरेकर यांना निवेदन दिलं. वर्षानगर इथं होऊ घातलेल्या सांडपाणी प्रक्रिया म्हणजेच STP प्रकल्पाच्या विरोधात परिसरातील नागरिकांनी आज मोठ्या संख्येनं महानगरपालिकेवर मोर्चा काढत ठिय्या धरला. छत्रपती शिवाजी चौकातून निघालेला हा मोर्चा महापालिका चौकात पोहोचताच STP प्रकल्प रद्द झालाच पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणांनी वातावरण पेटलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महापालिका उपायुक्त शिल्पा दरेकर यांना निवेदन दिलं. आंदोलनकर्त्यांचा STP प्रकल्पाला तत्वतः विरोध नाही, मात्र हा प्रकल्प दाट लोकसंख्या असलेल्या नागरी वस्तीत होत असल्यानं आरोग्याचा मोठा धोका निर्माण होणार आहे. नदीपासून लांब असलेल्या या भागात प्रकल्प उभारल्यास परिसरात दुर्गंधी पसरेल, हवा अस्वच्छ होईल आणि गंभीर आजाराचा धोका वाढेल अशी भीती आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. लवकरच हा प्रकल्प रद्द झाला नाही तर येणाऱ्या काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. प्रकल्प रद्द न झाल्यास महापालिका अधिकाऱ्यांच्या घरात घुसून आंदोलन करू असा इशारा आप पक्षाचे सचिव संदीप देसाई यांनी दिला आहे. या मोर्चात Varshanagar, Vrindavan park, Arihant park, lifestyle apartment, Atharva apartment, Sambhaji housing society यांसह विविध रहिवासी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसंच सर्वपक्षीय संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही या आंदोलनात हजेरी लावली. मोर्चात महेश वासुदेव, किशोर खानविलकर, सूरज सुर्वे, संभाजी पाटील, श्रीकांत खुराडे, दीपाली औंधकर, स्मिता सावंत, अश्विनी पंडित यांच्यासह नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला.